नमस्कार, मी dilip athavale YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज विषय घेऊन येत आहे माझं गाव. माझं गाव या विषयावर मी बोलणार आहे. मित्रांनो, सांगली जिल्ह्यात कवठेमंकाळ तालुका, या कवठेमंकाळ तालुक्यामध्ये ढालेवाडी माझं गाव आहे. गाव अतिशय सुंदर आहे. गाव माझं पाहण्यासाठी माझे मित्र श्याम भागवतकर पुण्याहून आले होते. त्याचबरोबर त्यांची मुलगी निशा भागवतकर आली होती आणि त्यांची सौभाग्यवती पत्नी सौ रंजना भागवतकर आले होते. गेले कित्येक दिवस झालं की त्यांना ढालेवाडी गाव माझं बघायचं होतं आणि मीच त्यांना कसं करत होतो की टाळाटाळ करत होतो. परंतु माझ्या गावावर असलेलं त्यांचं प्रेम हे जेव्हा माझ्या लक्षात आलं त्यावेळेला मी ठरवलं की ह्या वेळेला दीपावलीची सुट्टी आहे आणि या दीपावलीच्या सुट्टीमध्ये त्यांना माझ्या गावी घेऊन गेलो. तसंच त्यांच्याबरोबर मी होतो, माझी पत्नी होती या माझी मुलगी होती. माझं गावाचं वर्णन करावं तेवढं थोडंच आहे, कारण गावाचे काही वैशिष्ट्य आहेत. कवठेमंकाळ तालुक्यापासून पूर्वेला जो रस्ता जातो त्या पूर्वेला वीस किलोमीटरवर हे माझं ढालेवाडी गाव आहे. सांगली जिल्ह्यात कवठेमंकाळ तालुका आणि त्या कवठेमंकाळच्या पूर्वेला. तसं कवठेमंकाळाला इतिहास आहे. कवठेमंकाळचा पूर्वी एक पिक्चरही निघाला होता, थरथराट. त्याच्यात तर कवठेमंकाळचं नाव असल्यामुळं त्यावेळेला कवठेमंकाळ गाजलं होतं. त्यानंतर आर आर पाटलांचा जो मतदारसंघ आहे तोही तासगाव कवठेमंकाळ आहे, त्यामुळेही त्या कवठेमंकाळाला वलय आहे. त्याचबरोबर वगसम्राट राजा पाटील तमाशा कलावंत याच्यामुळेही त्या कवठेमंकाळला नाव आहे. परंतु त्याचबरोबर माझ्याही गावाला तसं वेगळं वैशिष्ट्य आहे. माझ्या गावाचा जर इतिहास जर पाहिला तर माझ्या गावचा इतिहासामध्ये वगसम्राट गुलाबराव ढालेवाडीकर हे कलाकार असल्यामुळं त्यांचे वडील शंकर ढालेवाडीकर तेही तमाशा कलावंत असल्यामुळं पहिलं गुलाबराव ढालेवाडीकर आणि त्यांचे वडील शंकर ढालेवाडीकर यांच्यामुळं माझ्या गावाला एक वेगळी प्रसिद्धी मिळाली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात वगसम्राट गुलाबराव ढालेवाडीकरनं हे ढालेवाडी नाव पोचवलं. त्याचबरोबर एकोणीसशे त्र्याण्णवच्या अगोदर भारतीय दलित पॅन्थर याचे नेतृत्व करणारे महाराष्ट्राचे लाडके, जे आत्ता असणारे केंद्रीय समाज कल्याण विभागाचे मंत्री रामदास आठवले यांचं हे ते मूळ गाव, त्याच गावचे रहिवासी. आणि नंतर एकोणीसशे त्र्याण्णव नंतर ज्या वेळेला की ते महाराष्ट्राच्या कॅबिनेट कॅबिनेट मंत्र्यामध्ये त्यांचं नाव समाविष्ट झालं आणि ते मंत्री त्र्याण्णवला झाले, एकोणीसशे त्र्याण्णवला. तेव्हापासून ढालेवाडी गावचा हा राजकीयदृष्ट्या काय झाला, प्रचार प्रसार झाला. त्याचबरोबर माझ्या गावाजवळ एक दुसरं केरेवाडी म्हणून गाव आहे. केरेवाडी गावचे ज्याला आपण एक त्रिरत्न बौद्ध महासंघाचं एक सेंटर आहे, तर त्यामुळं पण त्या गावाला प्रसिद्धी आली, त्या भागाला कवठेमंकाळला. त्याचबरोबर आरेवाडीचं देवस्थान आहे, श्री बिरोबा हे देवस्थान आहे, ते ढालेवाडीपासून थोड्या अंतरावर असल्यामुळं असा हा कवठेमंकाळचा हा परिचय आहे. त्याचबरोबर श्री महांकाली सहकारी साखर कारखाना, श्री महांकाली देवी कवठेमंकाळ असल्यामुळं ह्या कवठेमंकाळला कसं नाव आहे आणि त्याचबरोबर अशा प्रकारचं हे कवठेमंकाळ गाव कसं हे प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामुळं ढालेवाडी गाव पाहण्यासाठी ज्या वेळेला आम्ही निघालो, म्हणजे माझे मित्र निघाले, श्याम भागवतकर, रंजना भागवतकर, अतिशय उत्साहानं ते निघालेले होते आणि उत्साहाच्या पोटेमध्ये गेले, ढालेवाडीला आले. ढालेवाडीत त्याने संपूर्ण परिसर पाहिला, माझ्या मळ्यामध्ये राहिले, मळ्यामध्ये फिरले, तलावावर फिरले. त्याचबरोबर आम्ही त्रिरत्न बौद्ध महासंघाचं जे सेंटर आहे तेही आम्ही पाहिलं, कवठेमंकाळ सांगली सेंटर पाहिलं. त्याचबरोबर आम्ही जे जतपासून पंचवीस एक किलोमीटर आहे गुगवाड, त्या गुगवाडला एक मोठं असं विहार झालेलं आहे, स्तूप झालेलं आहे आणि ते स्तूप पाहण्यासाठी आम्हाला योग आला. मी त्यांच्याबरोबर गेलो होतो, त्या स्तूप दाखवला आणि अतिशय सुंदर असा त्याने स्तूप पाहिला. त्यानंतर आम्ही याला गेलतो की आमचे भाची आहे गुंडेवाडीमध्ये, कमल घोडेश्वर आणि त्यांचे मिस्टर आनंद घोडे घोडेस्वार, त्यांचा मुलगा पप्पू घोडे घोडेस्वार यांच्या शेतामध्ये अतिशय आम्ही फिरलो, जेवण केलं, नंतर द्राक्षे बागामधून अतिशय एन्जॉय केला आमच्या सर्व टीमनं. म्हणजे गाव पाहण्याचा योग या भागवतकर फॅमिलीला तर आलाच, त्याबरोबर आम्हाला फिरण्याची संधी मिळाली. तर सांगायची गोष्ट अशी की गावामध्ये आम्ही गेलो, गावाचं आमचं जो आहे गावामध्ये करुणा बुद्ध विहार पाहिलं, त्यामुळेच गावामध्ये समोरच ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायत पाहिली. नंतर श्री म्हसोबा देवस्थान मी दाखवलं त्यांना. त्याचबरोबर गावची जी पेठ आहे माझ्या गावामध्ये, ते पेठ ही जी छोटीशी पेठ आहे ते दाखवली. त्याच नंतर गावामध्ये हनुमान मंदिर आहे. हे गोष्टी जे आहे हे बऱ्याच दिवसापूर्वी माझ्या जन्माच्या अगोदर आहेत म्हणून मी सांगत आहे मित्रांनो. हेही दाखवलं. आणि त्याच्याबरोबर त्यांचा उत्साह जो होता की रामदासजी आठवल्यांचं गावामधलं घर पाहण्याचं होतं, तेही त्या फॅमिलीला दाखवलं. नंतर गावामध्ये ढालेवाडी गावामध्ये माझं घर आहे. घर म्हणजे कसं आहे, गावठाणमधलं घर आहे, थोडं ते पडीक झालेलं आहे, तेही दाखवलं. आणि नंतर जे मूळ माझं गावा मी गावामध्ये जे घर आहे ते मी आम्ही सध्या मळ्यात राहतो. तर मळ्यामधील जो आमचं घर आहे शेतामध्ये, ज्याला आम्ही बऱ्याच दिवसापासून राहतो, मला वाटतं माझा जन्मही मळ्यातच झालेला आहे, म्हणजे तेही घर दाखवलं. अतिशय ह्या फॅमिलीला हे माझं घर आवडलं, माझं गाव आवडलं, माझ्या गावचा परिसर आवडला. त्यांनी बराच बराच वेळा त्यांनी म्हटलेले की आपण नंतरही ढाले ढालेवाडीला जाऊया. तर मित्रांनो, गाव ते गावच असतं आणि गावाकडे हे माणसाने गेलं पाहिजे. तर माणूस शहरात येतो, परंतु ज्याला गाव आहे त्याला महत्त्व नसतं, ज्याला शेत आहे त्याला महत्त्व नसतं. परंतु मला एक माझी मनाची एक मानसिकता झाली की अरे वा, हे माझं गाव एवढं छोटंसं गाव आहे, परंतु माझ्या मित्रांना आवडतंय, याचा मला अति अतिशय आनंद झाला. तर गावची मी काही शाळा दाखवली. विशेष त्या शाळा जी आहे ती भुयार आहे ढालेवाडीमध्ये, आता ती पडलेली झडलेली शाळा आहे. तर ती शाळा आता नवीन प्रकारे गावाच्या बाहेर गेलेली आहे, ते पण मी दाखवलेले आहे. आणि आमच्या गावच्या शाळेचा जो नंबर जो आहे महाराष्ट्रामध्ये तिसरा क्रमांक आलेला आहे ढालेवाडी शाळेचा, तेही मी शाळा त्यांना दाखवली. गावची जी पडीक शाळा आहे ती अजून तशीच आहे. गावची चावडी आहे, गावची जु जुन्या शाळेतल्या काही मी गोष्टी वगैरे त्यांना सांगितल्या की गावच्या शाळेमध्ये मी कसा शिकलो हे मी त्यांना अतिशय आनंदाने सांगितलं होते. अतिशय मन लावून ते ऐकत होते. कारण गावची शाळा वेगळीच असते. गावच्या शाळामध्ये आम्ही कसं करायचं की पूर्वी शाळा आमची सारवली जात होती. मग ते शेण कसं आणायचं, कुठून आणायचं, कधी कधी आम्ही शेण जातानाच घेऊन जायचो. शनिवारचा दिवस असला ना आम्ही शाळा सारवायचो. मग शाळा सारवत असताना पु मुलांनी काय करायचं, शेण आणायचं, घरातनं आणायचं की गावामध्ये जे असतात ना उकरंडा वगैरे म्हणतात, ते सकाळ सकाळी शेतकऱ्यांनी काय केलं असं गाववाल्यांनी म्हशीचं वगैरे शेण गायचं उकरंड्यावर टाकलेलं असायचं. आम्ही काय करायचं, हळूच जायचं आणि त्यांच्या उकरंड्यामधलं शेण कागदात घ्यायचं आणि शाळेत आणून असं थोडं थोडं असं प्रत्येकाला दहा जण गेल्यानंतर भरपूर शेण यायचं आणि ते ठेवायचं. नंतर काय करायचं, गावामध्ये बोरिंग असायची, त्या बोरिंगवर जायचं, बोरिंगचं पाणी आम्ही बादलीनं किंवा घागरीनं आणायचं. या बादल्या घागरी वगैरे आम्ही काय करायचं की घरातूनच घेऊन जाया जायला लागायचं त्या दिवशी.
तर अशा प्रकारचं मग मुली काय करायच्या, ते सारवायचं, त्याला आम्ही पाणी घालायचं. अशा प्रकारचा आमचा शनिवारचा दिवस आहे का नाही, हा शाळा सारवणे. आणि आमची शाळा जी भरायची ना, तर ती कशी भरायची शाळा, की जो भुयारची शाळा म्हणजे जमिनीपासून थोडी उंच आहे आणि त्या शाळेवर आम्हाला बसण्यासाठी जागा मिळायची. आणि सकाळचं कवळं ऊन असायचं आणि आम्ही काय करायचं, त्या शाळेवर बसायचं. आणि तो एक दिवस अतिशय आनंदी दिवस हे यांच्याशी मी अशी माझ्या मित्राशी मी शेअर केले. तर गाव, गावचा परिसर, गावचं वातावरण पाहिल्यानंतर त्यांना आनंद वाटला. विशेष म्हणजे माझ्या घरी काय असं काय, आता हे माझे मित्र आहेत ते अतिशय जीवन सुखी जगलेली माणसं आहेत. म्हणजे आता पूर्वी त्यांचे दिवस कसे गेले ते मला काही माहिती नाही, परंतु माझ्या घरी आल्यानंतर परशी वगैरे नाही. आमच्या घरी पण गावच्या मो घर मोठं आहे, परंतु खाली पारंपरिक पद्धतीचं सारवायची सिस्टीम आज आहे. आमच्या घरी चूल आहे, गॅस कधी तर पेटवला जातो. आईला जर इमर्जन्सी चहा वगैरे करायचा असला तर शक्यतो आई पण काय करत असते की चुलीवरच काही करायचं असेल तर करत असते. सध्या माझी जी आई आहे ते भावाकडंच जेवण वगैरे करते खाते, कारण ती आता एकटी असल्या गावामुळं ती काय बनवत नाही. तर गावामध्ये राहत असताना की ह्या कुटुंबाला वेगळा आनंद आला की संडासला जायचं असलं तर आमच्याकडलं जे संडास आहे आम्ही बांधलेलं आमच्या शेतामध्ये, ते संडास की तलाव जवळ असल्यामुळं तलावातल्या पाण्याची पातळी वर गेलेली आहे. आणि वर गेल्यामुळं कसं झालं आहे की जो आमच्या शेताला किंवा काही भागाला पाणी लागलेलं आहे, त्यामुळं संडास आमचं सध्या ते बंदच होतं. कारण संडासचा जो टाकी असते तेच फुल भरलेले असल्यामुळं पाण्यानं, त्यामुळं काय ते संडास यूज केलं नाही. तर संडासला सगळेच आमचं परिवार तर संडासला असं पटांगणाला म्हणजे असं तळ तलावामध्ये किंवा असं झाडातनी जातच होतं, परंतु ही पण फॅमिली काय केली ते गावावर गावाकडल्या टाईपनं असं संडासला जाणे, असं त्यांचं अतिशय लाईफ एन्जॉय केलेलं आहे. कारण गाव ते गाव असतं. कारण त्यांना मला असं वाटलं होतं की माझे मित्र आल्यानंतर त्यांना प्रॉब्लेम होईल असं मला वाटत होतं पूर्वी, की माझ्या गावाकडे राहण्याची त्यांना सोय नाही, म्हणून मी जरा टाळाटाळ करत होतो. परंतु त्यावेळेला ते सर्व गोष्टी आपल्या मला त्यांनी शेअर केलं की आपल्या मुलासनी या सर्व गोष्टी माहिती पाहिजेत. बरोबर आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण शहरातलं जीवन जगलेलं असतो आणि शहरातलं जीवन जगल्यानंतर काय होतं की आपण खेड्यातल्या गोष्टी काही माहीत नसतात. परंतु त्यांनी भागवतकर साहेबांनी किंवा रंजना ताईंनी मला सांगितलं की आपल्या मुलासनी गावाकडे कसं राहायचं हे माहिती पाहिजे. आणि त्यांनी अतिशय एन्जॉय केला माझ्या गावाकडं, माझ्याकडे गावाकडं आले, अतिशय आनंद वाटला आनंद वाटला. आणि त्यांनी मला असंही बोललेले आहेत की आम्ही भविष्यात ती तुमचं गाव बघाय आता बघायला यायची गरज नाही, आता आलेलेच आहेत, बघितलेलं आहे, परंतु त्यांच्या काही मित्रांना पण माझ्या गावाकडे यायचं आहे. तर आनंदाची गोष्ट आहे, तुम्ही येत असेल तर मी काय करतो, तुमचं स्वागत करतो. जरूर माझ्या गावाकडे या, मला तसं अगोदर सूचना द्या, आपण गावाला जाऊ शकतो. मित्रांनो, गाव पाण्याची एक संधी असते.
आणि गावाकडं तुम्ही गेलं पाहिजे. माझं गाव आणि मी हे अतिशय सुंदर असं मी जीवन जगलेलं आहे. मला आज मी पुण्यात जर राहत असलो तर मला काय वाटतं की गावाकडं जावं वाटतं, आठवड्यातनं एकदा तर जावं वाटतं. मधल्या काळात मी कसं आठवड्यातनं रोज जायचं, कारण त्यावेळेला माझ्याकडे काय होती, जे डाळिंबाची बाग होती, त्यामुळे डाळिंबाचे मला काही नियोजन करण्यासाठी मला जाणं भाग पडायचं. परंतु आता मी काय करत नाही, बाग काढल्यामुळं मी काही आठ दिवसाला जात नाही. महिन्यातनं वगैरे आईचा फोन येतो, आईला भेटण्यासाठी वगैरे जात असतो. मात्र की माझं जर आवडतं ठिकाण जर मला कोणी विचारलं तर मी सांगेन की माझं गाव. कारण प्रत्येकाला वेगवेगळे ठिकाणं आवडतात, परंतु मला आजही माझं गाव आवडतं, कारण मी त्या गावात लहानाचा मोठा झालेला आहे, माझा जन्म तिथंच झालेला आहे आणि माझं बालपण शिक्षण वगैरे माझं तिथंच गेलेलं आहे. जर मी नोकरीच्या निमित्त मी शहरात जर राहत असलो तर मला सर्वात आवडतं ठिकाण जर कुठलं असेल तर माझं गाव हे माझं पहिलं आवडतं ठिकाण. आणि ज्या ठिकाणी मी नोकरी करतो, राहतो, याचा हा दुसरा क्रमांक असेल. दुसरं ठिकाण माझं आवडतं कुठलं असेल तर पुणे शहर असेल. तर मित्रांनो, माझं गाव तुम्हाला कसं वाटलं? जर हा माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर इथून पुढे जर तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायचे असतील तर मित्रांनो, माझा जो यूट्यूब चॅनल आहे dilip athavale YouTube channel, हे तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.